नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जे जे मगदूम अभियांत्रिकीचा केम्ब्रिज युनिव्हर्सिटी प्रेससोबत करार. येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग व केम्ब्रिज युनिव्हर्सिटी प्रेस यांचा शैक्षणिक सामंजस्य करार संपन्न झाला. त्या कराराचं पत्र श्री गणकनन जोश यांनी डॉक्टर जे जे मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम यांना सुपूर्द केलं. यावेळी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील, रजिस्ट्रार प्राध्यापक एस टी जाधव, प्राध्यापक सौ पी आर देसाई उपस्थित होते. या सामंजस्य कराराचा फायदा विद्यार्थ्यांना सॉफ्ट स्किल व स्किल डेव्हलपमेंटसाठी होणार आहे. प्रथम वर्ष अभियांत्रिकी ते तृतीय वर्ष अभियांत्रिकी अभ्यासक्रमामध्ये अंतर्भूत केलेल्या ह्या गोष्टी असणार आहेत. एन ई पीमधील व्हॅल्यू ॲडेड कोर्ससाठी या कराराचा उपयोग होणार आहे. केम्ब्रिज युनिव्हर्सिटीकडून प्राध्यापकांना वेगळं ट्रेनिंग देऊन ट्रेन केलं जाणार आहे. संबंधित अभ्यासक्रमाची पुस्तकंसुद्धा केम्ब्रिज विद्यापीठ अभ्यागत प्राध्यापक व विद्यार्थ्यांना पुरवणार आहे. विद्यार्थ्यांच्या कम्युनिकेशन स्किलमध्ये झालेला चांगला बदल विद्यार्थ्यांना लौकिक पात्र मोठ्या कंपन्यांमध्ये नोकरीच्या संधी देण्यास उपयुक्त होईल, असा विश्वास ट्रस्टच्या व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी व्यक्त केला. या संपन्न झालेल्या करारासंबंधी कॅम्पस डिरेक्टर डॉक्टर सुनील आडमुठे यांनी प्राचार्य व सर्व विभाग प्रमुख यांचे अभिनंदन केलं व व्यवस्थापनाचे आभार मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.